श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही मरू शकता पण दिवाळीच्या स्वच्छतेच्या वेळी या 5 गोष्टी घराबाहेर फेकू नका, अन्यथा देवी लक्ष्मी स्वतः तुमचे घर सोडून जाईल आणि अत्यंत गरिबी आणि दुःख तुमच्या घरात प्रवेश करेल. भक्तांनो ऐका, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. दिवाळीचा महान सण येणार आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या काळात प्रत्येक घरात स्वच्छतेचे काम जोरात सुरू आहे. पण गुरुजींनी 2 दिवसापूर्वी कथेत अशी गोष्ट सांगितली जी प्रत्येक आईने, प्रत्येक बहिणीने, प्रत्येक भावाने काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. गुरुजींनी सांगितले की दिवाळीच्या स्वच्छतेच्या वेळी सर्व काही नवीन करण्याच्या प्रयत्नात आपण अनेकदा घरातील अनेक जुन्या वस्तू फेकून देतो. पण भक्तांनो, अशा 5 गोष्टी आहेत ज्या चुकूनही घराबाहेर फेकू नये, कारण जर तुम्ही त्यांना नकळत घराबाहेर फेकून दिले तर तुमचे भाग्य खराब करण्याचे सर्वात मोठे कारण बनू शकते. लक्षात ठेवा की देवी लक्ष्मी फक्त त्या घरातच राहते जिथे स्वच्छता, भक्ती आणि योग्य आचरणाचे पालन केले जाते. परंतु जर तुम्ही या खास गोष्टी फेकून दिल्या तर देवी लक्ष्मी रागावते आणि अशा घरातून कायमची निघून जाते. आणि एकदा देवी लक्ष्मी निघून गेली की त्या घरात ना सुख राहते ना समृद्धी आणि ना लक्ष्मी तिथे कधीच राहत नाही. माता आणि भगिनींनो, आपण सर्वजण अनेकदा ही चूक करतो. आपल्याला वाटते की ही जुनी गोष्ट आहे, त्याचा काय उपयोग, पण सत्य हे आहे की देवी लक्ष्मी या गोष्टींमध्ये कायमचा वास करते आणि जो कोणी त्या बाहेर फेकतो तो केवळ स्वतःच्या हातांनी लक्ष्मीला हकलवून लावत नाही, तर नकळतपणे आपल्या आयुष्यात गरिबीला आमंत्रण देतो. म्हणून भक्तांनो, मी तुम्हा सर्वांना विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. ज्या माता आणि बहिणींमध्ये पाहणे बंद होते त्यांना बहुतेकदा आयुष्यात कधीही यश मिळत नाही. जर तुम्हाला खरोखर समृद्धी हवी असेल, जर तुम्हाला देवी लक्ष्मी तुमच्या अंगणात कायमची राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि समजून घ्या की दिवाळीच्या साफसफाईच्या वेळी चुकूनही कोणत्या 5 गोष्टी फेकून देऊ नयेत. आणि हो, सर्वप्रथम तुम्हाला कळवूया की 2025मध्ये दिवाळीचा 5 दिवसांचा भव्य उत्सव 18 ऑक्टोबर रोजी सुरू होईल आणि 23 ऑक्टोबर रोजी संपेल. पहिला दिवस धनतेरस असेल, ज्याला धनत्रयोदशी म्हणून ओळखले जाते. शनिवार 18 ऑक्टोबर रोजी या दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. पुढे दिवाळीच्या या 5 दिवसांमध्ये कोणता सण कोणत्या दिवशी येतो, शुभ काळ कोणता असेल याबद्दल आपण सविस्तरपणे सांगू आणि स्वच्छता करताना कधीही फेकून देऊ नयेत अशा 5 गोष्टींबद्दल देखील सांगू.
भक्तांनो, जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल Glow Marathila subscribe करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. तसेच कमेंट सेक्शनमध्ये तुमचे राशी चिन्ह लिहा, कारण आम्ही राशीशी संबंधित भविष्य सांगतो आणि तुमच्या नशिबातील समस्यांवर मात करण्यासाठी सोपे उपाय देतो. म्हणून कृपया कमेंट सेक्शनमध्ये तुमचे राशी चिन्ह लिहा. दुसरा दिवस रविवार 19 ऑक्टोबर नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी म्हणून साजरा केला जाईल, जो दिवाळीची सुरुवात मानला जातो. तिसरा दिवस सर्वात महत्त्वाचा लक्ष्मी पूजा किंवा मुख्य दिवाळी सण असेल, जो यावर्षी सोमवार आणि मंगळवार 20 आणि 21 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. अमावस्या तिथी दुपारी सुरू होते आणि दुसऱ्या दिवसापर्यंत चालू राहते. या दिवशी प्रदोष काळाच्या वेळी देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि कुबेर यांना विशेष प्रार्थना केली जाईल. यासाठी शुभ वेळ संध्याकाळी 5:50 ते 8:30 असेल. चौथा दिवस बुधवार 22 ऑक्टोबर गोवर्धन पूजा आणि अन्नकूट उत्सव म्हणून साजरा केला जाईल, जिथे भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते आणि गोवर्धन पर्वताचे स्मरण केले जाते. पाचवा आणि शेवटचा दिवस गुरुवार 22 ऑक्टोबर भाऊदूज म्हणून साजरा केला जाईल, जेव्हा बहिणी त्यांच्या भावांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंद आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. अशा प्रकारे 18 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंत चालणारा हा 5 दिवसांचा दिवाळीचा सण संपत्ती, समृद्धी, प्रेम आणि कौटुंबिक एकतेचे पवित्र प्रतीक बनेल. माता आणि बहिणी एकमेकांसाठी आपले जीवन अर्पण करतात. दिवाळीत कोणत्या मुलीला चुकून घराबाहेर काढू नये, अन्यथा तुमचे नशीब खराब होण्याचा धोका वाढतो. सर्वात मोठे कारण म्हणजे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि घराच्या समृद्धीचे रक्षक आहे. दिवाळीच्या वेळी लोक बहुतेकदा जुना झाडू बदलताना घराबाहेर फेकून देतात, परंतु शास्त्रांमध्ये झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हटले जाते. झाडू हे घरातील गरिबी दूर करणारे आणि लक्ष्मीच्या आगमनाचा मार्ग मोकळा करणारे साधन मानले जाते. दिवाळीपूर्वी ते फेकल्यास ते लक्ष्मीचा अपमान मानले जाते. झाडू फेकण्याऐवजी ते एखाद्या पवित्र दिवशी योग्यरित्या बदलले पाहिजे आणि जुन्या झाडू घराच्या कोणत्या तरी कोपऱ्यात ठेवावा आणि सूर्यास्तानंतरच काढून टाकावा.
तो कधीही रस्त्यावर किंवा कचऱ्याच्या डब्यात टाकू नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा राग येतो आणि घरातून कायमचे धन आणि सुख निघून जाते. झाडू आदराने ठेवल्याने तुम्ही लक्ष्मीचे स्वागत करण्यास तयार आहात हे दिसून येते. म्हणून दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान कधीही तो बाहेर काढू नका. देवाच्या तुटलेल्या मूर्ती किंवा चित्रे साफसफाई करताना पूजागृहात ठेवलेल्या तुटलेल्या मूर्ती किंवा जुने चित्र बरेच लोक बाहेर फेकून देतात, परंतु असे करणे ही एक गंभीर धार्मिक चूक आहे. कोणत्याही देव किंवा देवीची तुटलेली मूर्ती कचऱ्यात फेकणे किंवा फेकणे हे पाप मानले जाते. यामुळे घराची श्रद्धा आणि ऊर्जा कमकुवत होते आणि लक्ष्मीची कृपा नष्ट होते. जर कोणतीही मूर्ती किंवा फोटो जुना झाला किंवा तुटला तर तो गंगाजलाने शुद्ध करून कापडात गुंडाळून पवित्र नदीत विसर्जित करावा आणि पिंपळाच्या झाडाखाली आदराने ठेवावा. दिवाळीच्या निमित्ताने देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि अशा परिस्थितीत घरात तुटलेल्या मूर्ती दिसल्या तर तिला राग येतो. म्हणून स्वच्छता करताना त्या कधीही कचऱ्यात टाकू नका, तर शास्त्रीय पद्धतीने विसर्जित करा. जुनी चांदी किंवा तांब्याची नाणी. दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान बरेच लोक जुनी किंवा काळी पडलेली नाणी निरुपयोगी मानून फेकून देतात, परंतु असे केल्याने थेट पैशाचे नुकसान होते आणि नशीब नष्ट होते. शास्त्रांनुसार घरात ठेवलेली जुनी नाणी, विशेषतः चांदी किंवा तांब्याची, लक्ष्मीच्या स्थिरतेचे प्रतीक आहे. ती बाहेर फेकल्याने लक्ष्मी घराबाहेर पडते आणि आर्थिक समस्या वाढू लागतात. जर नाणी जुनी किंवा घाणेरडी असतील तर ती दूध किंवा गंगाजलाने शुद्ध करून पवित्र कपड्यात ठेवावीत. ते कधीही कचऱ्यात टाकू नका, कारण ते देवी लक्ष्मीच्या रूपाचा अपमान आहे. असे म्हटले जाते की ज्या घरात जुनी नाणी सुरक्षित ठेवली जातात तिथे संपत्तीचा प्रवाह कधीच थांबत नाही. म्हणून दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान अशी नाणी आदराने प्रार्थना कक्षात किंवा तिजोरीत पुन्हा स्थापित करावी. शंख, कवडी किंवा सागरी वस्तू. दिवाळीच्या वेळी लोक प्रार्थना कक्षाची सजावट बदलताना अनेकदा शंख, कवडी किंवा सागरी वस्तू फेकून देतात, परंतु हे एक अतिशय अशुभ कृत्य आहे. शंख हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे आणि कवडी हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यांना घरातून काढून टाकणे आणि लक्ष्मीला बाहेर काढण्यासारखे आहे. वास्तू आणि पुराणानुसार शंख आणि कवडी घरातील संपत्तीची ऊर्जा स्थिर करतात आणि घरात देवी लक्ष्मीची कायमची उपस्थिती राखतात. जर ते जुने किंवा कोमेजले असतील तर ते गंगाजलने धुवा आणि पुन्हा पसवा.
ते कधीही कचऱ्यात किंवा रस्त्यावर टाकू नका. दिवाळीच्या वेळी अशा वस्तू घराबाहेर फेकल्या गेल्या तर देवी लक्ष्मी रागावते आणि घरातून कायमची निघून जाते. म्हणून स्वच्छता करताना या पवित्र वस्तूंचा विशेष आदर करणे खूप महत्त्वाचे आहे. तुळशीचे रोप हे घराच्या पवित्र ऊर्जेचा आधार आहे. दिवाळीसाठी स्वच्छता करताना बरेच लोक जुने किंवा वाळलेले तुळशीचे रोप फेकून देतात. असे करणे हे घोर पाप मानले जाते. तुळशी माता स्वतः भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि तिला देवी लक्ष्मीची बहीण मानली जाते. म्हणून तुळशी घराबाहेर फेकणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान करण्यासारखे आहे. तुळशीचे रोप सुकले किंवा त्यांचे भांडे जुने झाले तरी ते कधीही कचऱ्यात टाकू नये. तुळशीची सुकी पाने किंवा देठ गंगाजलात बुडवा किंवा पवित्र ठिकाणी मातीत पुरून टाका. दिवाळीला तुळशी काढली तर घरातील सकारात्मक ऊर्जा कमकुवत होते आणि धन आणि मालमत्तेच्या मार्गात अडथळे येऊ लागतात. घरात तुळशी ठेवणे हे तुळशीच्या स्थायित्वाचे प्रतीक आहे. म्हणून दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान कोणत्याही परिस्थितीत ती बाहेर फेकून देऊ नका. तुळशीजवळ ठेवलेला दिवा किंवा दिवा दानाचं पात्र. दिवाळीपूर्वी स्वच्छता करताना लोक बहुतेकदा तुळशीजवळ ठेवलेला जुना किंवा दिवादानाचं पात्र बदलतात, परंतु शास्त्रामध्ये हे निषिद्ध आहे. तुळशी माता आणि दिवा दोन्ही शुभ ऊर्जेचे प्रतीक आहे. तुळशी घरात पवित्रता आणते आणि दिवा अंधार दूर करतो आणि लक्ष्मीच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा करतो. तुळशीजवळ ठेवलेला दिवा फेकून दिल्यास त्या ठिकाणी आध्यात्मिक शक्ती कमकुवत होते आणि लक्ष्मीची स्थिरता कमी होते. जुना दिवा फेकून देण्याऐवजी तो गंगाजलाने धुवा, स्वच्छ कपड्यात ठेवा आणि पुन्हा वापरा किंवा पवित्र मातीत पुरून टाका. हा दिवा तुमच्या घराभोवती सकारात्मक ऊर्जेचे चक्र चालू ठेवतो. म्हणून दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान तो कधीही फेकून देऊ नका. मंदिरातील घंटा किंवा शंख. घरात पूजेसाठी ठेवलेला लहान घंटा किंवा शंख केवळ ध्वनीचा स्रोत नसून घराचे वातावरण शुद्ध करणारे एक शक्तिशाली वाद्य आहे. दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान जर तो थोडा जुना किंवा गंजलेला दिसला तर लोक तो अनेकदा बदलतात, परंतु शास्त्रामध्ये असे करणे लक्ष्मी विरोधी मानले जाते. शंख आणि घंटाचा आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या आगमनाचे आमंत्रण देतो. जर हे फेकून दिले तर घरातील धार्मिक स्पंदने कमकुवत होतात आणि ऊर्जेचा प्रवाह थांबतो. त्यांना गंगाजलाने शुद्ध करून प्रार्थना कक्षात पुन्हा स्थापित करावे. जुने घंटा किंवा शंख कधीही कचऱ्याच्या डब्यात टाकू नयेत, कारण हे लक्ष्मीच्या पवित्र स्वरूपाचा अपमान आहे. तिजोरी किंवा पूजा.
घराच्या तिजोरी किंवा पूजा क्षेत्रात ठेवलेले तांदळाच्या टोपल्या किंवा धान्याचे डबे लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णेच्या स्थिरतेचे प्रतीक आहे. दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान हे डबे निरुपयोगी किंवा जुने आहेत असे समजून टाकून देणे ही एक गंभीर चूक आहे. हे डबे घरात अन्न आणि संपत्तीच्या वाढीचे प्रतिनिधित्व करते. जर ते जुने झाले तर तांदूळ बदलले पाहिजेत, पण भांडे फेकून देण्याऐवजी ते गंगाजलाने शुद्ध करा आणि पुन्हा वापरा. असे म्हटले जाते की ज्या घरातून अन्न भांडे फेकले जाते तिथे हळूहळू लक्ष्मीचा आशीर्वाद कमी होऊ लागतो आणि आर्थिक अडचणी येतात. म्हणून दिवाळीच्या स्वच्छतेदरम्यान ते नेहमी आदराने ठेवावे आणि जुने तांदूळ पक्ष्यांना किंवा गायींना दान करावे. यामुळे पुण्य वाढते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. घराचा मुख्य दरवाजा किंवा उंबरठ्यावर जुनी चौकट. दिवाळीपूर्वी अनेकदा लोक मुख्य दरवाजा दुरुस्त करतात किंवा रंगवतात आणि या काळात जुना उंबरठा किंवा दरवाजाची चौकट बदलली जाते. परंतु वास्तूनुसार मुख्य दरवाजा हा घराचा लक्ष्मी दरवाजा आहे. हाच मार्ग आहे ज्यातून देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. ते काढून टाकणे किंवा बाहेर फेकणे अशुभ मानले जाते. जर दरवाजाची चौकट तुटलेली असेल किंवा त्याचे खूप नुकसान झाले असेल तर ती बदलताना प्रथम नवीन लाकडी भाग गंगाजलाने शुद्ध करा आणि जुना भाग पवित्र ठिकाणी ठेवा, तो फेकून देऊ नका. दिवाळीच्या रात्री मुख्य दरवाजावर नेहमी स्वस्तिक किंवा ओम चिन्ह काढा आणि तिथे दिवा लावा. जर हा भाग दुर्लक्षित किंवा अपवित्र झाला तर लक्ष्मीचा दरवाजा बंद होतो आणि घराची समृद्धी कमी होऊ लागते. म्हणून साफसफाई करताना ते कधीही फेकून देऊ नका. तिजोरीत ठेवलेला लाल कापड किंवा पिवळा स्कार्फ. घराच्या तिजोरीत किंवा पूजा खोलीत ठेवलेला लाल किंवा पिवळा कापड देवी लक्ष्मीची ऊर्जा स्थिर करतो. दिवाळीच्या साफसफाईच्या वेळी बरेच लोक ते जुने समजून फेकून देतात, परंतु ही एक मोठी चूक आहे. हे कापड देवी लक्ष्मीचे आसन मानले जाते आणि ते फेकल्याने संपत्तीची स्थिरता नष्ट होते. जर हे कापड जुने झाले असेल तर ते गंगाजलाने शुद्ध करू नका आणि त्यावर नवीन स्कार्फ लावा. पण जुने कापड कधीही कचऱ्यात टाकू नका. ते पवित्र ठिकाणी किंवा मंदिरात सोडले पाहिजे. हे कापड तिजोरीतील पैशाचे वाईट नजरेपासून संरक्षण करते आणि तेथे सतत सकारात्मक ऊर्जा राखते. जर हे कापड दिवाळीच्या रात्री असेल तर देवी लक्ष्मी तिथे कायमचे वास करते. म्हणून स्वच्छता करताना ते काढून टाकणे खूप महत्त्वाचे आहे. ते समृद्धी आणि सौभाग्याचा संदेश देते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.